विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, I F T, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
काही जागांची अदलाबदली केली जाईल तर काही जागावर गरज भासल्यास कमळ चिन्हावर निवडणूक लढवावी लागू शकते, असे बैठकीत ठरवण्यात आले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत महायुतीची रात्री उशिरापर्यंत बैठक पार पडली आहे. या बैठकीत अमित शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्याशी चर्चा केली आहे. या बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाल्याचं पुढं आलंय. महायुतीत बत्तीस जागा भाजपा, शिवसेना अकरा तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला पाच जागा मिळण्याची शक्यता आहे. शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत जागा वाटपावर तोडगा निघालाय. त्यानुसार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकूण सोळा जागा दिल्या जातील. त्यातील अकरा जागा शिवसेनेला तर पाच जागा राष्ट्रवादीला असा फॉर्म्युला निश्चित केलेला आहे. रायगड, परभणी, बारामती, शिरूर आणि आणखी एक जागा अजित पवारांना सोडण्यास भाजपाने तयारी दाखवली आहे. काही जागावर शिंदे, अजितदादांचे उमेदवार कमळ चिन्हावरही निवडणूक लढवतील. Bureau report, seven star news.